आम्ही पुणेकर caretaker society, camp education society, Cyrus Poonawalla मुलांची शाळा व कन्याशाळा यांच्या संयुक्त विद्यमानं रक्षाबंधन बंधुता कार्यक्रमाअंतर्गत सीमेवरच्या सैनिक बांधवांसाठी पुण्याहून राख्यांचे पूजन करून राख्या सीमेवर तैनात सैनिकांसाठी पाठवण्यात आल्यात. यावेळी कॅम्प एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन वालचंद संचेती, आम्ही पुणेकरचे अध्यक्ष हेमंत जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतल जाधव, ज्येष्ठ मूर्तिकार विवेक खटावकर, सूरज परदेशी, श्री पांडुरंग आदर्श सेवा ट्रस्ट सकल मराठाचे राजाभाऊ चव्हाण, सोनिया इथापे, पुरातत्व विभाग मुख्याध्यापक प्रशांत वाघ, समाजसेवक किशोर मेहता, ज्ञानेश्वर कांबळे, केअरटेकरचे अध्यक्ष कुमार शिंदे यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात शाळेच्या वतीने NCCच्या विद्यार्थ्यांनी बँड वाजवून उपस्थितांचे स्वागत केले, तर रक्षाबंधन बंधुता उपक्रमाची सुरुवात सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतल जाधव, राजश्री कोराडे व चंदा जयस्वाल यांनी मराठा रेजिमेंटच्या सैनिक बांधवांना राखी बांधून केली. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांनी राख्या व ग्रीटिंग कार्ड तयार करून सीमेवरील सैनिक बांधवांसाठी पाठवले आहेत. यामध्ये प्रशांत वाघ, कन्याशाळेच्या मुख्याध्यापिका लता सुधाकर भोसले, समाजसेविका सपना संतोष परदेशी यांनी मार्गदर्शन केले. यावेळी वालचंद संचेती म्हणाले, विद्यार्थ्यांना जवानांबद्दलची आत्मीयता निर्माण व्हावी आणि सीमेवरील सैनिकांचे मनोबल वाढवण्यासाठी असे उपक्रम प्रत्येक शाळेत झाले पाहिजेत. रक्षाबंधन बंधुता या कार्यक्रमांमधून सामाजिक बांधिलकी जपण्यास मदत होणार आहे. सीमेवरील बांधवांसाठी पाठवण्यात आलेल्या राख्या भारत मातेचे जयघोष करीत जल्लोषपूर्ण वातावरणात रवाना करण्यात आल्या. पुणे, मुंबई, दमन, गांधीनगर, जोधपूर, जयपूर, दिल्ली, पठाणकोट मार्गे जम्मू बेस कॅम्प, उधमपूर, कुपवाडा येथे रक्षाबंधनाच्या दिवशी पोहोचणार आहेत. गाडीचे सारथ्य सागर बोधगिरे यांनी केले. यावेळी मूर्ती यांच्याकडून सैनिक बांधवांना रक्षाबंधन चॉकलेट देण्यात आले. कार्यक्रमाचे नियोजन विजय कचरे सरांनी केले, तर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विजय काका बेलिटकर, रणजित परदेशी, अमोल अरगडे, ॲडव्होकेट सुफियानजी शेख यांनी प्रयत्न केले. केअरटेकर सोसायटीतर्फे संतोष फुटक यांनी आभार मानले.